ऐन रब्बीच्या हंगामात होत असलेली शेतकऱ्यांची वीज कटणी, शेतीच्या वापरासाठी पुरेशी वीज न मिळणे आणि अव्वाच्या सव्वा येत असलेली वीज बिले या समस्येवरून मंगळवारी झालेली जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा चांगलीच तुफानी झाली. सभेदरम्यान जिल्हा परिषदेचे सदस्य चांगलेच आक्रमक झाले होते.
त्या लोकांनी बिल सुद्धा भरले. यशोदोबा डीपी म्हणून आहे, तिथला ट्रान्सफॉर्म जळला, एक महिना झाला. एक महिन्यापासून ते शेतकरी नेहमी ऑफिसमध्ये जात आहे चांदूर बाजारला. ट्रान्सफॉर्म जळला, अजूनही त्यांनी ट्रान्सफॉर्म तिथं बसवला नाही. पण प्रत्येक शेतकऱ्याने बिल सुद्धा वसूल करून घेतलं त्याच्यापासून. आता ट्रान्सफॉर्म जळला हे शेतकऱ्याची जबाबदारी आहे काय? ट्रान्सफॉर्म जळला ते डिपार्टमेंटची जबाबदारी आहे ट्रान्सफॉर्म बसवून देणे. रिद्धपूरमध्ये यशोदे बाबा ट्रान्स डीपी आहे.
दर तीन महिन्यानंतर सर्वसाधारण सभा बोलविण्यात येते. मंगळवारी जिल्हा परिषदेच्या पंजाबराव देशमुख सभागृहात सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेला अध्यक्ष बबलू देशमुख, उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण, सभापती सुरेश निमकर, दयाराम काळे आदींसह सर्व विभागाचे सभापती आणि अधिकारी उपस्थित होते. सभेला सुरुवात होताच शेतीशी संबंधित वीज पुरवठा, खतांची उपलब्धता इत्यादी बाबत ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना येत असलेल्या अडचणींचा पाढा सदस्यांनी वाचायला सुरुवात केली. त्यामुळे सभागृहातील वातावरण चांगलेच तापले होते. सध्या गहू, चना आदी रब्बी पिकांच्या पेरणीचा हंगाम सुरू आहे. तसेच काही शेतकऱ्यांची पेरणी झाली असून ते पिकाला पाणी देण्यासाठी विजेची वाट पाहत आहे. परंतु शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध होत नसल्याने ती फक्त रात्रीलाच उपलब्ध होते. यामुळे मध्यरात्रीपर्यंत शेतकऱ्यांना ओलीत करावे लागतात. त्यामुळे साप, विंचू, जंगली जनावरे यांचा मोठा त्रास शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. मात्र महावितरण विभाग शेतकऱ्यांना दिवसा वीज का देत नाही असा प्रश्न देखील काही सदस्यांनी सभेदरम्यान उपस्थित केला.
यातला अगदी महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच एम एस सी बीवाले हे शेतकऱ्यांना दिवसाची वीज देत नाही, रात्रीची वीज देतात. त्यामुळे एक महिला म्हणून, एक शेतकऱ्याची पत्नी म्हणून मला हेच सांगावंसं वाटते आणि हे सर्वसामान्यांचा मुद्दा मी आज जिल्हा परिषदमध्ये घेतला होता की रात्रीची वीज जर दिली तर सगळ्या व्यवसायांना दिवसाची वीज मिळते, पण शेतकऱ्यांनाच रात्रीची वीज का? रात्रीचा जर महिलेचा पती शेतात गेला, माझे जर पती शेतात गेले तर त्यांचे घरी येईपर्यंत मला झोप लागत नाही, मुलंसुद्धा अस्वस्थ असतात आणि म्हातारी माणसंसुद्धा घरी येईपर्यंत त्यांची काळजी करतात. हा एक विषय झाला. आणि एक महत्त्वाचं म्हणजे विद्युत बिल जी येऊन राहिली ती हे लोकं मीटरची बिलं घेत नाही, अंदाजानुसार बिलं टाकतात. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात भुर्दंड मिळत आहे. बीज बिलं तर भरूनच घेतात, पण आता महत्त्वाचा जो पिरियड आहे म्हणजेच चना आणि गहू यांना जे पाणी द्यावं लागतं, पेरणी करण्यासाठी सुद्धा पाणी लागतं, ओलवून पेरणी करावी लागते, पण ह्यासाठी पाणीच जर मिळत नसेल तर शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं? ह्यासाठी आज एम एस सी बी अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं होतं जिल्हा परिषदच्या सर्वसामान्य सभेत, परंतु त्यांनी अगदी थातुरमातुर उत्तर दिले.
तसेच पेरणीकरिता खतांची आवश्यकता असते. जिल्ह्यात डीएपी खतांचा मोठा तुटवडा जाणवत आहे. कृषी विभागाच्या नियोजनामध्ये फक्त कागदावरच डीएपी खतांचा साठा उपलब्ध आहे. मात्र शेतकऱ्यांना तो का उपलब्ध होत नाही असा प्रश्न देखील सदस्यांनी उपस्थित केला. कृषी विभाग आणि कृषी केंद्र चालक यांची मिलीभगत असल्याचा आरोप काही सदस्यांनी यावेळी केला.
शेतकऱ्याचे हरभऱ्याची पेरणी चालू आहे, गव्हाची पेरणी चालू आहे, शेतकऱ्याला डी ए पी खत उपलब्ध नाही आहे. आपले अधिकारी जे खत आलं ते कुठे गेलं आम्हाला सांगण्यात यावं. त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की बाबा खत आम्ही दिलं पण भेटलं सर्वांना, पण ॲक्च्युली ग्रामीण भागाच्या शेतकऱ्यांना डी ए पी खत कुठं भेटलंच नाही. आणि अमरावतीच्या कार्यालयामध्ये एक कृषी केंद्र आहे मोठं, जिची मिलीभगत या कृषी अधिकाऱ्यांची त्यांची आहे, त्याच्या गोडाऊनमध्ये साठ टन डी ए पी खत खराब झालं असं सांगून राहिले आणि अवेलेबल आहे ते साठ टन खत. आज मला सांगा, शेतकऱ्यांना एक पोतं डी ए पीचं भेटून नाही राहिलं आणि कृषी केंद्राच्या गोडाऊनमध्ये साठ टन जर खराब होत असेल याला जबाबदार कोण अधिकारी आहे ना? हे खत खराब झालं नाही, तिथं धाडपडाच्या अगोदरच अधिकाऱ्यांनी सांगितलं का बा खराब दाखवून दे, यांची मिलीभगत आहे, हे ब्लॅकने विकासाठी यांचा हा प्रयत्न चालू होता. हाच एक माझा प्र उपस्थित प्रश्न केला सभागृहात, पण कुठल्याच प्रकारचे अधिकाऱ्यांनी याला उत्तर देऊ शकले नाही.
ऐन हंगामात शेतीला वीज मिळत नाही. काही शेतकऱ्यांना वापर न करताच अव्वाच्या सव्वा बिले येतात. काही शेतकऱ्यांकडे कमी हॉर्स पॉवरचे पंप असून त्यांना जास्त हॉर्स पॉवरच्या पंपाचे बिल येतात. महावितरण विभाग झोपेत बिले तयार करतो का, असा प्रश्न देखील सदस्यांनी यावेळी सभेदरम्यान उपस्थित केला.
विशेषतः ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे जे वीज जोडणे आहे त्या तोडण्याकडे या नजीकच्या कालावधीमध्ये त्यांचा भर होता आणि सातत्यानं ते चालू आहे. शेतकरी वीज बिल भरायला तयार आहे, पण महावितरण त्यांना जेव्हापासून काय बऱ्याच शेतकऱ्यांना जेव्हापासून कनेक्शन घेतले तेव्हापासून वीज बिल त्यांनी दिलेलं नाही. काही शेतकऱ्यांना दिलं तर ते अवाच्या सव्वा पन्नास हजार एक लाख अशा अशा पद्धतीचे वीज बिलं त्यांनी त्यांना थोपवले आणि आता तातडीने म्हणतायत की ते वीज भरावं. वीज भरल्याशिवाय आम्ही त्यांनी जे एजी कनेक्शन या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये बंद केलेलं आहे किंवा ते त्यांच्या किरकोळ दुरुस्त्यांसाठी आणि याच्या ट्रान्सफॉर्मरच्या दुरुस्तीसाठी बंद आहे, ते ते वीज बिल भरल्याशिवाय ते सुरू करत नाही म्हणते. माझा त्यांना एकच विषय होता की आपण वीज बिल देत असताना एच पीप्रमाणे वीज बिल तुम्ही सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना देता, पण अमरावती जिल्ह्यातील भातकुली आणि दर्यापूरसारखा जो खारपान पट्टा आहे इथेच नुसतं संरक्षित ओलीत होते. साधारणतः वर्षभरातून एक ते सव्वा महिना आपल्याला शेतकऱ्यांना पाणी लागू शकते. अशा परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्याला तुम्ही सरसकट एच पीप्रमाणे पूर्ण वर्षाचं सरसकट त्यांना जर बिल आकारणी केली तर तो शेतकऱ्यावर नाहक भुर्दंड आहे. त्याच्यामुळं त्या परिसरातील किमान शेतकऱ्यांना आपण वीज बिल हे मीटर रिडिंग घेऊन देण्यात यावं.
सभागृहात सर्व सदस्य शेतकऱ्यांच्या समस्येवर आक्रमक झाल्यानंतर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख यांनी महावितरण आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. सध्या रब्बी पिकांना पाण्याची आवश्यकता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची ऐन हंगामात होत असलेली वीज कापणी एका महिन्याकरिता स्थगित करावी असा ठराव मंगळवारी जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेने पारित केला आणि हा ठराव राज्य सरकारला पाठविणार असल्याचं जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितले.
सर्वसाधारण सभा होती. तीन महिन्यांना सर्वसाधारण सभा होतात आणि सर्व सदस्य, जिल्हा परिषदचे सदस्य माननीय सर्वांच्या जवळ वेगवेगळ्या तऱ्हेचे आपापल्या सर्कलचे, जिल्ह्याचे, ग्रामीणचे प्रश्न असतात. त्यात शेतीचा प्रश्न महत्त्वाचा आणि इलेक्ट्रिकचा, ज्या ह्या महिन्याभरापासून लाईन कापणं सुरू केलं इलेक्ट्रिक बोर्डानं, म्हणून सर्वांनी पोटतिडकीनं मान्य सदस्यांनी तो विषय घेतला, म्हणून ते अधिकाऱ्यांना जबाब विचारण्यात आला की तुम्ही वीज बिल कुठल्या हिशोबानं कापून राहिलेत. कारण काही काही अधिकाऱ्यांना, काही कर्मचाऱ्यांना जे काही वीज कापली ती नियमाला धरून जी आरच्या विरोधात कापल्या कापली, म्हणून त्यांच्यावर सभागृह एकदम भडकला आणि सभागृहानं त्यांना जबाब विचारला. शासनाला एक सभागृहाने विनंती केली की हे जे काही वीज बिल आहे हे महिन्याभरासाठी स्थगित ठेवा, कारण आता हरभरा आहे, तूर आहे, पिकं आहेत बरेचसे, याच्यात एक महिन्यात तुम्ही कधी एखादा दोन दिवसही पाणी पिकांना भेटलं नाही तर पिकाची दुर्दशा होईल आणि शेतकरी आधीच संकटात आहे, तो आणखी आर्थिक संकटात येईल. म्हणून सभागृहाने एक विनंती केली की एक महिना हे स्थगित ठेवा.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.